पंढरपूरचा पांडुरंग अवघ्या महाराष्ट्राचं दैवत. याच विठ्ठलाच्या प्रेमासाठी वारकरी, भक्त, भाविक आषाढ महिन्यामध्ये पायवारी करत पंढरपूरला त्या विठ्ठलाच्या दर्शनाला जातात. पंढरपूरला गेल्यानंतर सगळ्यात आधी चंद्रभागा नदीमध्ये स्नान करतात आणि मग घेतात गरुड खांबाचं दर्शन. गरुड खांब एक दगडी खांब. या खांबाला एवढं महत्त्व का प्राप्त झालंय? या खांबाची पूजा का केली जाते? प्रत्येक भक्त देवाचं दर्शन घेण्याआधी या खांबाचं दर्शन का घेतो? काय आहे या गरुड खांबाचं रहस्य? चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या All In One चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. म्हणजेच असेच पारंपरिक व्हिडिओ, जात्यावरच्या ओव्या आणि काही महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग पाहूयात काय आहे गरुड खांबाचं रहस्य. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये एक दगडी खांब आहे, त्याचं नाव गरुड खांब. भक्त ज्या ज्या वेळेस मंदिरामध्ये विठ्ठल दर्शनासाठी जातात त्या त्या वेळेस सगळ्यात आधी या गरुड खांबाचं दर्शन घेतात. या गरुड खांबाला नमस्कार करतात. या गरुड खांबाला मिठीसुद्धा मारतात आणि मग देवाच्या दर्शनाला जातात. आणि मग सहज मनात प्रश्न येतो, या खांबाला एवढं महत्त्व का? तर मित्रांनो, त्याच्या मागची पौराणिक कथा अशी आहे. शिवाप्पा हे कर्नाटकातील एक विठ्ठल भक्त होते. त्यांना लहानपणी तिनाप्पा या नावाने देखील ओळखले जात होते. साधारणपणे 1481 ते 1564चा हा काळ होता. घरात पहिल्यापासूनच विठ्ठल भक्ती होती आणि तीच परंपरा शिवाप्पा यांनी सुद्धा तशीच पुढे नेली. शिवाप्पा यांचं काही वर्षानंतर लग्न झालं, पण संसारातही त्यांचं मन रमेना. त्यांचं मन तर विठ्ठल भक्तीतच रमलं होतं. शिवाप्पा यांना संस्कृत भाषेमध्ये रस होता, म्हणून ते संस्कृत भाषेतून संपूर्ण शास्त्राचं अध्ययन करत होते. त्यांना भजनाची, संगीताचीही आवड होती. ते पांडुरंगाची भजनं गायचे. सतत नामस्मरणामध्ये तल्लीन असायचे. क्षणोक्षणी देवाचे नामस्मरण करायचे. नामस्मरण करताना कुठल्याही गोष्टीचं भान नसायचं. विठ्ठल भक्तीशिवाय त्यांना इतर कशातच रस वाटत नसायचा. शिवाप्पाच्या या भक्तीवर प्रसन्न होऊन एकदा पांडुरंग त्यांच्या स्वप्नात आले. पांडुरंगाने शिवाप्पाला दृष्टांत दिला. पंढरपूरला ये असा निरोप दिला. मग काय, शिवाप्पा पांडुरंगाला भेटायला पंढरपूरला निघाले. पंढरपूरच्या दिशेने यात्रा करत असताना विजयनगरला आल्यावर त्या ठिकाणचे राजे श्रीकृष्ण देवराय हे सुद्धा शिवाप्पा यांच्या भक्तीने प्रभावित झाले आणि ते सुद्धा विठ्ठलाचे भक्त झाले. राजा कृष्णदेवराय यांनी तर तिरुपती बालाजी येथे भजन मंडळाची निर्मिती केली, ज्याचं नाव सुद्धा दास मंडप असं ठेवलं. शिवाप्पा हे विठ्ठलाची इतकी भक्ती करायचे की त्यांचे नाव सुद्धा पुरंदर विठ्ठल असं झालं. शिवाप्पांनी जेव्हा वैष्णव संप्रदायाची दीक्षा घेतली तेव्हा एका संतांनी त्यांना नवीन नाव दिलं, ते म्हणजे पुरंदरदास. आणि पुढे ते त्याच नावाने प्रसिद्ध झाले. पुरंदरदास स्वतः तर भक्तिमय झालेच होते, पण ते जिथे जातील तिथे सुद्धा भक्तीचा प्रसार करायचे. ईश्वर भक्तीचं महत्त्व इतरांना पटवून सांगायचे. मजल दर मजल करत करत पुरंदरदास अखेर पंढरपुरात आले. पंढरपुरात आल्यावर सुद्धा त्यांनी त्यांचा नित्यक्रम चालूच ठेवला. भजन, कीर्तन, नामस्मरण यामध्येच ते रंगून गेलेले असायचे. गावातील इतर लोक सुद्धा त्यांची भक्ती बघून त्यांच्याकडे आकर्षित झाले. त्यावेळी पंढरपुरात एक नर्तकी होती. ती सुद्धा विठ्ठलाची नसीम भक्त होती. पांडुरंगाच्या एकदा मनात आले की या नर्तकीला जाऊन दर्शन द्यावे. पांडुरंग तिला भेटायला गेले, पण ते पुरंदरदास यांचं रूप घेऊन गेले आणि तिला दर्शन दिल्यानंतर त्यांनी त्यांच्या हातातलं एक सोन्याचं कडं तिला भेट म्हणून दिलं. इकडे गोंधळ झाला की मंदिरातून देवाच्या हातातलं कडं गायब झालं, सोन्याचं कडं चोरीला गेलं, कुणी घेतलं असेल म्हणून सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. तेव्हा गावकऱ्यांच्या लक्षात आले की या नर्तकीकडे देवाच्या हातातलं सोन्याचं कडं आहे. तेव्हा सगळे गावकरी तडक तिथे पोचले आणि तिला विचारू लागले की तू हे कडं कधी चोरलंस, हे कडं तुझ्याकडे कसं आलं? तेव्हा त्या नर्तकीने सांगितलं की पुरंदरदास हे स्वतः माझ्याकडे आले होते आणि त्यांनीच हे सोन्याचं कडं मला दिलं आहे. हे ऐकल्यानंतर गावकरी संतापले. त्यांनी पुरंदरदासांना पकडून मंदिरात आणलं आणि एका खांबाला बांधलं आणि ते देवाचं सोन्याचं कडं चोरल्याबद्दल पुरंदरदासांना शिक्षा करू लागले. पुरंदरदास ओरडून ओरडून सांगत होते की बाबांनो, मी काही केलं नाही, मी कुठलीही गोष्ट चोरली नाही, कुणालाही दिली नाही. पण त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवणार कोण? आपल्या भक्ताला इतक्या यातना वेदना होताना पाहून शेवटी विठ्ठलालाच बोलावं लागलं. मंदिराच्या गाभाऱ्यातून आवाज आला की पुरंदरदासाला सोडून द्या, हे कडं मीच त्या नर्तकीला दिलं होतं. हे ऐकून सगळेच चकित झाले आणि मग सगळ्यांनी पुरंदरदासांना सोडलं. तेव्हा पांडुरंगाने पुरंदरदासांना वरदान दिलं की ज्या खांबाला त्यांना बांधण्यात आलं होतं त्याच खांबाची पूजा केली जाईल. त्या खांबाला पुरंदरदास या नावानेही ओळखलं जाईल आणि माझ्या दर्शनाच्या आधी त्या खांबाचं दर्शन घेतलं जाईल.
आणि तोच खांब म्हणजे आजच्या पंढरपुरातला विठ्ठल मंदिरातला हा गरुड खांब. हा खांब दिसायला जरी साधा दगडी खांब असला तरीसुद्धा भक्तांच्या रक्षणासाठी देव कसा वेळोवेळी धावून येतो त्याचं हे प्रमाण आहे. मग मित्रांनो, तुम्ही कधी पंढरपूरला गेला आहात का? तुम्ही कधी गरुड खांबाचं दर्शन घेतलंय का? कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली तेही सांगा. आणि जय हरी विठ्ठल लिहायला विसरू नका.